नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील अतिशय देखणी व प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे सुरेखा कुडची. सुरेखा कुडची यांना अभिनेत्री तसेच लावणी सम्राज्ञी म्हणून कलाविश्वात ओळख आहे. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली जखमी कुंकू या मराठी चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली, तर त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तिसरा डोळा या शोमधून टेलिव्हिजनवर पदार्पण केलं. त्यांनी नाटक, रंगमंच, चित्रपट, मालिका अशा तीनही माध्यमातून आपल्या अभिनयाचे दर्शन घडवलेलं आहे. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी अभिनय कारकिर्दीत कितीही यश मिळवलं असलं तरी त्यांनी वैयक्तिक जीवनात मोठ्या दुःखाचा सामना केलेला आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी गिरीश उदळे यांच्याशी लग्न केलं. गिरीश उदळे हे देखील एक चित्रपट अभिनेते व नाटक अभिनेते म्हणून प्रसिद्ध होते. मात्र दोन हजार तेरा साली सुरेखा कुडची यांचे पती गिरीश उदळे यांचा अपघातात मृत्यू झाला. गिरीश उदळे आणि सुरेखा कुडची यांना जान्हवी नावाची एकुलती एक मुलगी आहे. पतीच्या अशा आकस्मिक निधनानंतर सुरेखा कुडची यांनी एकटीने आपल्या मुलीचा सांभाळ केलेला आहे व त्यांची लेक जान्हवी ही देखील अभिनेत्री सुरेखा कुडची यांना त्यांच्या अभिनय कारकिर्दीत पाठिंबा देताना दिसते. तेव्हा मित्रांनो, अभिनेत्री सुरेखा कुडची या देखील जीवनात आलेल्या अनेक संकटावर मात करत आपल्या लेकीसोबत आयुष्य जगत आहेत.